आज आपण करमाळा तालुक्यातील जिंती या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आज तेरा ऑगस्ट रोजी या ठिकाणी अ, वादळी अशी ग्रामसभा संपन्न झाली. या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, परत अ, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, त्याचप्रमाणे विरोधी गटातले असतील किंवा इथले सर्वच अ, ग्रामस्थ आणि सर्वच नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी काही ग्रामस्थ किंवा इथले सदस्य ग्रामपंचायतीचे आहे आपल्यासोबत आहेत की त्यांच्या त्यांच्या काय प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव काय?
अ, माझं नाव गणेश घोरपडे. मी हा जिंती ग्रामपंचायतीचा माजी ग्रामपंचायत सदस्य आहे आणि आज आमच्या वर्षानुवर्ष काळामध्ये येत असताना आमची ही ग्रामसभा अतिशय प्रत्येकाला समंजस्यने, प्रत्येकाचे छोट्या मोठ्या गोष्टी, आमचं राजे भोसले परिवार, कुटुंब, वहिनीसाहेब सगळंजण प्रत्येकाचे प्रश्न ऐकून घेतात आणि प्रत्येकाला व्यवस्थितरित्या निरसन करतात. आमच्या गावामध्ये गाव आमचं बदलत चाललेलं आहे. गावाची जुनी ग्रामपंचायत असेल, गावातील गल्लीबोळातील रस्ते असतील, आरोग्य सुविधेच्या बाबतीत आमचे दवाखाने, पाच कोटीचा दवाखाना असेल, अं, परत अं, जनावरांचा दवाखाना असेल आणि गाव सुविधायुक्त होत असताना गावाची व्याप्ती वाढत चाललेली आहे आणि गाव आमचं एक सुविधायुक्त होत चाललेलं आहे, याचा आम्हाला आनंद आहे.
अ, सध्या जी आताची ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये म्हणजे काही प्रश्न अ, सुद्धा मांडण्यात आले, गावातील काही समस्या मांडण्यात आल्या आणि त्या पूर्ती संदर्भात सुद्धा सरपंच असतील, ग्रामसेवक असेल यांनी सुद्धा काही गोष्टींचे आदेश दिले आहेत. ते म्हणजे येत्या काळामध्ये कधी अ, पूर्णत्वास येतील?
आता हे प्रश्न ग्रामसभेमध्ये मांडलेले आहेत. असे आम्ही अ, दिव अ, दिवसामध्ये रोज प्रत्येकजण अ, सरपंच असतील, आमच्या सदस्यांकडं, आमच्या ग्रामस्थांकडे, जे प्रमुख मंडळीत त्यांच्याकडे हे प्रश्न घेऊन रो- रोज दिवसा वाईज येतातच लोक. त्यांचे प्रश्न रोजचे रोज सोडवले जातात. त्याचप्रकारे ग्रामपंचायतमध्ये जे प्रश्न मांडलेत ते पण आम्ही निरसन शंभर टक्के प्रयत्न करतोय सोडवायचा. आणि आमचं गाव सुविधायुक्त झाल्यामुळे आता जे छोटे मोठे वैयक्तिक जे काही कोणाचे आहेत प्रश्न ते आम्ही शंभर टक्के मार्गी लावण्याचा प्रयत्न करतोय.
अ, तर या ठिकाणी आता आपल्यासोबत अ, जिंती ग्रामपंचायतीच्या सरपंच आहेत. नमस्कार अ, मॅडम, आपलं नाव काय?
सुनीता सुनील ओंबाशी, जिंती.
आ- आज आजची जी ग्रामसभा झाली या ग्रामसभेबाबत काय सांगाल?
काय सांगा, सगळं व्यवस्थित आहे. हां, किती व्यवस्थित केलं तरी म्हणजे असतंच की एवढं ज्यांना करायचं आहे ते करतायच आहे.
विकास हा निरंतर चालणारी गोष्ट.
हां, हो, चालूच राहणार आहे. चाल असं आहे.
अ, या ठिकाणी ग्रामसेवक आहेत जे आजची जे काय एक अ, वादळी ग्रामसभा झाली असं म्हणता येईल, त्या ग्रामसभेच्या आजच्या ह्या म, सर्वच ह्याच्या बाबतीत काय सांगाल?
आणि प्रत्येक वेळेस म्हणजे ग्रामसभा म्हटलं म्हणजे वादळी ग्रामसभा असते जिंती गावाची काय.
ते आमचं ग्रामसभा घेणं कर्तव्य असते. झाली ग्रामसभा, चांगल्या पद्धतीनं पार पडली, काही अडचण नाही.
हे आताची जी ग्रामसभा आहे, आपण मग बोलताना ग्रामसभेमध्ये सांगितलं की आमची ही पहि म्हणजे या वर्षातली पहिलीच ग्रामसभा आहे, काय सांग?
यावेळेस म्हणजे आधी एक मी नव्हतो यावेळेस, पहिले आधी दुसरे ग्रामसेवक होते, त्याने ग्रामसभा घेतलेली होती. नंतर आचारसंहिता लागली, त्याच्याने पहिली ग्रामसभा आहे. त्यावेळेस पण आधी ग्रामसभा झालेल्या आहेत, मागील ग्रामसेवकाने ग्रामसभा घेतलेल्या आहे.
म्हणजे आताचे जे काही शंका निरसन होत्या, लोकांच्या काही समस्या होत्या, त्या समस्यासुद्धा आपल्यापर्यंत मांडण्यात आल्या. याच्या आधीचे ग्रामसेवक असतील किंवा आताचे असतील, त्यांचं शंकेचं निरसन हे आपण म्हणजे किती किती वेळात किंवा काय, कारण की लोक आताचे खूप आक्रमक झाली होती.
नाही नाही, येणाऱ्या काळात सर्व सर्व जे लोकांच्या समस्या आहेत ते ग्रामपंचायत पूर्णच करणार. काय प्रशासनाने ग्रामपंचायत पूर्ण करणार.
अ, जिंती ग्रामप ग्रामपंचायतीमध्ये जी ग्रामसभा झाली, या वादळी ग्रामसभा झाली असं म्हणता येईल. या ठिकाणी अ, जे ग्रामस्थ असतील, ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, यांनी त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की ज्या काही समस्या असतील, शंका निरसन असेल, हे येत्या काळामध्ये लवकरात लवकर दूर करून येथील ग्रामपंचायतीचा आता सध्याच जिंती ग्रामपंचायतीचा आता सध्याचा जो विकास, सध्या विकास कामे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत, ते इथून पुढेही ज्या शंका आणि ज्या काही अडचणी असतील त्या सोडवून इथून पुढेही तसाच प्रकारचा विकास इथून पुढे आम्ही चालू ठेवणार, अशा प्रकारे या ठिकाणी ग्रामसेवक, सरपंच आणि ग्रामस्थांनी, माजी ग्रामपंचायत सदस्यांनी सुद्धा या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये जे जिंती ग्रामपंचायत आहे ही नेहमीच करमाळा तालुक्यामधला चर्चेचा विषय असते, ते येत्या काळामध्ये सुद्धा विकासाच्या मुद्द्यावर चर्चेमध्ये राहील, अशा प्रकारचीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करूया. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी जिंती येथून सिद्धार्थ वाघमारे.